बघा बघा सातारकर, जिल्हा परिषदेचं पडघम वाजू लागलंय. खरं तर आपल्याबरोबर आत्ता संदीप भाऊ शिंदे आहेत. ते सातारा आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या खेड गटातून इच्छुक आहेत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही खेड गटातून इच्छुक आहात, नेमकं काय तुमचं विजन असणार आहे?
पहिल्यांदा नमस्कार. मी माजी जिल्हा परिषद सदस्य सातारा आणि ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणजे तुमचा प्रत्येक व्हिडिओ बघताना एक वेगळेपण त्याच्यामध्ये जाणवतं. म्हणजे जसं की बघा बघा बघा, आता मी हे सांगतो की बघा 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 महेशराव, तुमची दहशत एवढी वाढलेली आहे. खरं तर मीडियासमोर जायचं नाही, निवडणुकीदरम्यान मीडियाला कोणत्याही प्रतिक्रिया द्यायचं नाही असं आमच्या नेत्यांचं म्हणणं असतं. म्हणजे सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी निवडणुकीदरम्यान कुठल्याही मीडियाला, कुठल्याही चॅनलला आपली मुलाखत द्यायची नाही आणि आपल्या प्रतिक्रिया मांडायच्या नाही. पण आता विषय असा झाला आहे की तुमचा फोन आला आणि माझ्या जिल्हा परिषदेत निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्हाला काहीतरी प्रतिक्रिया पाहिजे आणि खऱ्या अर्थानं खरं तसं सांगायचं म्हटलं तर माझं धाडसच नाही झालं तुम्हाला नाही म्हणायचं, असा विषय आहे.
ओके, नक्कीच. आता काय नेमकं विजन असणार आहे तुमचं?
नाही, विजन म्हणजे कसं आहे, आता तसं बघायला गेलं तर मी दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून सभागृहामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे एकदा पत्नीच्या रूपानं आणि एकदा मी स्वतः सभागृहामध्ये होतो. आणि सभागृहामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं समाजाला काय लागतं, म्हणजे आपण ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस आपली एक नैतिकता आहे, जनता हेच दैवत आपलं आहे असं समजून आपण सभागृहामध्ये काम केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मी काम करत असताना म्हणजे एवढे एवढा मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी मा मी माझ्या मतदारसंघामध्ये आणायला मी त्या ठिकाणी एक कार्यक्षम ठरलो. खऱ्या अर्थानं माझा हा पूर्वीचा जो चेहरा आहे तो चळवळीतला चेहरा आहे. म्हणजे आर पी आयच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी त्यावेळेस मी काम करायचो आणि त्यावेळेस सन्माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांना माझ्या माझं काम आवडलं आणि शाहूपुरी गटातून ज्यावेळेस आरक्षण पडलं होतं त्या आरक्षण पडल्यानंतर त्यांना एकच नाव आठवलं, बाबा संदीप शिंदे, संदीपला या ठिकाणी उमेदवारी दिली तर चांगल्या प्रकारे तो काम करू शकतो. अशा पद्धतीनं त्यांच्या कृपे आशीर्वादामुळं आणि या जनतेच्या आशीर्वादामुळं मी पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून शाहूपुरी गटातून निवडून आलो. आणि कामाचा म्हणजे प्रशासनाचा त्यावेळेस मला कुठलाच अनुभव नव्हता आणि अनुभव फक्त एकाच गोष्टीचा होता की चळवळीत आंदोलनं कशी करायची, भांडायचं कसं आणि लोकांच्या अडीअडचणीला न्याय का कसा द्यायचा हे हे मला चांगलं माहीत होतं. आणि तीच ट्रिक मी फक्त जिल्हा परिषदेमध्ये वापरली. म्हणजे जिल्हा परिषदेला गेल्यानंतर महेशराव मी काय केलं की त्या ठिकाणी सभागृहामध्ये बसल्यानंतर प्रत्येक अधिकारी, जो अधिकारी आपल्याला पैसे देईल त्या अधिकाऱ्याकडे जायचं आणि त्या अधिकाऱ्याला भांडायचं, हे बघा लक्षात घ्या, मला माझ्या भागासाठी विकास करायला मला पैसे लागतात, तुम्ही मला पैसे द्यायचं. आणि एक ती थोडीशी एक वेगळ्या पद्धतीची दहशत माझी होती. म्हणजे जसं आता तुम्ही तुमच्या मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर सत्य घेऊन जात आहे.
Yes yes
त्याच पद्धतीनं कुठला अधिकारी चुकला की त्याच्याबरोबर वर माझा अंकुश असायचा आणि त्याच्यामुळे एक ती एक वेगळ्या पद्धतीची दहशत ह्या सगळ्या अधिकाऱ्यांवर असल्यामुळं अधिकाऱ्यांनासुद्धा माहीत होतं की संदीप भाऊ आपल्याला पाहिजे आणि संदीप भाऊ जर आपल्याबरोबर असेल तर आपलं कार्य अगदीच व्यवस्थित पाहिजे, हो होऊन जाईल. म्हणून त्या सर्व अधिकाऱ्यांनी माझ्यासाठी मला लागेल तेवढा निधी देण्याची तरतूद त्या ठिकाणी, म्हणजे सगळ्या जिल्हा परिषदेचे एच ओ डी तुमच्या माहितीकरता सांगतो, त्यावेळेस त्यांनी एकत्र बसवले. आमचे मस्कर साहेब त्यावेळेस होते आणि मस्कर साहेबांनी सगळे एच ओ डी बोलवले, एच ओ डींना बसवलं आणि त्यांना सांगितलं हे संदीप भाऊ शिंदे, माझी ओळख करून दिली आणि त्यांना या ठिकाणी या त्यांच्या मतदारसंघासाठी लागेल एवढा पैसा आपल्याला त्यांना व्यवस्थित व्यवस्था करून द्यायची आहे. आणि त्याच पद्धतीने ह्या अधिकाऱ्यांच्या जोरावर सुरुवातीच्या टर्मला मी माझ्या शाहूपुरी गटामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास करू शकलो. आणि त्याच्या जोरावर ज्यावेळेस वनवासवाडी जिल्हा परिषद गट आरक्षित झाला त्याच्या जोरावर म्हणजे मी लोकांची कामं केली, लोकांचे बर लोकांची सार्वजनिक कामं तर केलीच, सार्वजनिक विकास कामं झाली, पण लोकांच्या वैयक्तिक अडीअडचणीला सुद्धा मी म्हणजे चळवळीचा तो एक बाज असल्यामुळं प्रत्येक वेळेस लोकांच्या अडीअडचणीला मी धावून जाण्याचं काम त्यावेळेस केलं होतं. किरकोळ भांडणं असतील, वाद असतील, पोलीस स्टेशनचे विषय असतील, हॉस्पिटलचे विषय असतील, कित्येक लोकांची बिलं म्हणजे सर्वसामान्य नागरिकांकडे आता काही लोकांकडे पैसे नसतात पण हॉस्पिटलचे तीन तीन चार चार लाख रुपये बिलं ते भरू शकत नाहीत. मग अशा वेळेस डॉक्टरांना जाऊन त्यांना नमस्कार करणे, त्यांना विनंती करणे, माझ्या मतदारसंघातलं आहे त्याचे पैसे कमी करा, म्हणजे अशा पद्धतीनं लोकांची कामं आज या ठिकाणी ग्राउंड लेवलला उतरून केल्यामुळं मला वनवासवाडी जिल्हा परिषद गट आरक्षित मा महिलेसाठी झाल्यानंतरनं मी माझ्या पत्नीची उमेदवारी सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांच्या माध्यमातून मी ते पत्नीची उमेदवारी त्या ठिकाणी दिली होती. आणि त्याच अनुभवाच्या जोरावर दुसऱ्यांदा जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतरनं प्रशासन पण माहिती झालं होतं. म्हणजे पूर्वी मनगटशाही होती, आता बुद्धीनं मी काम करू लागलो आणि काम करता करता त्या ठिकाणी मी एक चांगल्या पद्धतीचा निधी या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी आणू शकलो.
बरोबर.
पण दरम्यानच्या कालावधीमध्ये झालं असं की मला वर्ष दोन वर्ष काम करायला संधी मिळाली. काम करत असताना मोठ्या प्रमाणात माझ्या मतदारसंघातलं मग संगम हौली असेल, सोनगाव संमतनीम असेल, महागाव असेल, गोजेगाव असेल, तासगाव असेल, तासगाव अंतर्गत सगळ्या वाड्या असतील, या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मी विकास करू शकलो. पण दुर्दैवानं या ठिकाणी जगावर एक वेगळंच संकट आलं होतं कोविड नावाचं, आणि त्या कोविड नावाच्या संकटामध्ये आम्हाला त्या ठिकाणी काम करणं हा एक आमच्यासाठी मोठा टास्क होता. मग त्या ठिकाणी महेशराव काम करत असताना बाहेर जायचं नव्हतं, प्रत्येक ठिकाणी नाकेबंदी होती, लॉकडाऊन पडलं होतं.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये लोकांचा रोजगार निघून गेला होता. गरीब लोकांना काय करायचं हा ही मोठी भ्रांत होती. दोन वेळा खायला अन्न नीट व्यवस्थित मिळत नव्हतं. मग त्यावेळेस सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी माझा मतदारसंघ ही माझी जबाबदारी असं समजून प्रत्येक गावातल्या लोकांना, प्रत्येक नागरिकांना अन्नधान्याचं किट कशा पद्धतीनं पोचवेल अशा पद्धतीनं काम केलं. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी कोरेगावमध्ये एक मोठ्या कोविड सेंटरची त्या ठिकाणी त्यांनी निर्मिती केली. आणि महेशराव तुम्हाला सांगतो, हजारो पेशंट हजारो पेशंट त्या ठिकाणी त्या कोविड सेंटरमधून बरं केलं त्यांनी. म्हणजे मतदारसंघामध्ये फिरत असताना महेशदादा आणि मी स्वतःच्या हाताचा पाळणा आणि गाडीची ॲम्ब्युलन्स करून प्रत्येक पेशंट त्या ठिकाणी स्वतःच्या गाडीत घातला. म्हणजे कोविड पॉझिटिव्ह पेशंट. त्यावेळची परिस्थिती महेशराव तुम्हाला माहीत होती, अशी होती की मुलगा जर आई वडील जर कोविड पॉझिटिव्ह झाला तर मुलगा त्यांच्यासमोर जायला तयार नव्हता. म्हणजे मला पण कोविड होईल या भीतीनं तो मुलगा जात नव्हता.
बरोबर.
पण ह्या कित्येक अशा माता भगिनींचा मुलगा म्हणून त्या ठिकाणी महेशदादा आणि मी प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथला प्रत्येक पेशंट गाडीमध्ये घालून आम्ही कोविड सेंटरमध्ये नेला, त्याला बरा करून परत घरी आणून सोडला. म्हणजे मतदारसंघामध्ये म्हणजे तुम्ही विकास कामं दिली किंवा तुम्ही तुमच्याकडे किती पैसा याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, तुम्ही लोकांना देताय काय, तुम्ही लोकांची सेवा करताय काय, जनता ही तुमच्यासाठी काय आहे.
बरोबर.
म्हणजे आम्ही तर सदैव मी तुम्हाला सांगतो खऱ्या अर्थानं की सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे असतील आणि मी असेल, जनता हेच आमचं दैवत आहे. बघा देव कोणी बघितलं आहे तुम्ही मला सांगा, कोणी बघितलं आहे देव?
बरोबर.
म्हणजे देव मी तुमच्या आमच्या ह्या माणसांमध्येच आपल्याला देव दिसतो, लक्षात ठेवा.
बरोबर.
मग जनतेची सेवा केल्यानंतर खऱ्या अर्थानं देवाची सेवा केल्याची अनुभूती त्या ठिकाणी या दोन्ही मतदारसंघामध्ये आम्हाला मिळाली. आणि अशा पद्धतीनं आजसुद्धा मी तिसऱ्यांदा या ठिकाणी जिल्हा परिषदेला सन्माननीय महेशदादा शिंदे आणि खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांच्या आशीर्वादाने मी तिसऱ्यांदा ह्या निवडणुकीला सामोरे जातो आहे. खरं तर सांगायचं तात्पर्य म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं की मी दोन टर्म कशा पद्धतीनं काम केलं, ह्या दोन्ही टर्मचा एक अनुभव आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा, जिल्हा परिषदेमध्ये पासष्ट सदस्य आहेत आता येणार आहेत.
बरोबर.
पासष्ट सदस्यांमध्ये सगळ्यात जास्त पैसा नेणारा म्हणजे मत माझ्या मतदारसंघामध्ये तसा डाकू माणूस मीच म्हणायचं. <laughs> म्हणजे थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर मला माहीत आहे म्हणजे कुठून पैसे आणायचे, कसे आणायचे आपल्या मतदारसंघ.
बरोबर.
बरं, पैसे आणायचे कशासाठी, तर माझ्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. म्हणजे आम्ही विकास तर एक केलाच, पण दुसऱ्या बाजूला सगळ्यात मोठं काम म्हणजे आमच्या आमचं महेशदादाचं आणि आमचं जर असेल तर व्यसनमुक्तीची चळवळ. आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्यसनमुक्तीची चळवळ राबवली. म्हणजे महेशदादांच्या माध्यमातून असेल, माझ्या माध्यमातून असेल, कित्येक तरुण या ठिकाणी आम्ही व्यसनमुक्त केले. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा विषय म्हणजे काय की ठीक आहे, आता व्यसनमुक्तीचं आपण काम करतोयच, पण त्याच तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.
आज तुमच्या माहितीकरता सांगतो, महेशदादा असेल, आमच्या अरुणाताई असतील, ह्यांनी गावोगाव अशी पिंजून काढलेली आणि ज्या ज्या ठिकाणी गावामध्ये एखादा बेकार तरुण असेल त्याच्या हाताला रोजगार कसा मिळाला पाहिजे ह्याच्यासाठीचं त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे मी बघतोय आता गेल्या कित्येक वर्षापासून महेशदादा आम्ही एकत्र काम करतोय. तर एक आहे की माझ्या मतदारसंघातला मुलगा हा उपाशी मेला नाही पाहिजे. आणि आता महेशराव तुम्हाला सांगतो, आमदार महेशदादा शिंदे यांनी एक फॅक्टरी आपल्या मतदारसंघामध्ये चालू केली.
ओके.
त्यांचा इथेनॉलचा मोठा बिझनेस आहे, तो परदेशात आहे, आपल्या इथं आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. आणि अशा पद्धतीने काम करत असताना माझ्या मतदारसंघातल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून सन्माननीय महेशदादा शिंदे यांनी एक फॅक्टरी आता या ठिकाणी केली आहे. आणि ती फॅक्टरी तुमच्या माहितीकरता सांगतो, भारतातली नंबर एकची फॅक्टरी आहे. ते प्रोडक्शन भारतामध्ये कुठेही तयार होत नाही, अशी फॅक्टरी आपल्या मतदारसंघामध्ये खटावमध्ये साहेबांनी चालू केलेली आहे. ह्याचा हे मूळ उद्देश असा आहे की इथल्या तरुणांना म्हणजे मतदारसंघातल्या लोकांना बाहेर कामाला जायची गरज नाही.
ओके.
मतदारसंघातल्या लोकांनी कुठं काम करायचं?
बरं.
फॅक्टरीमध्येच काम करायचं, आपल्या इथंच काम करायचं. मग अशा अनेक हजारो तरुणांना आता रोजगाराची संधी सन्माननीय महेशदादा शिंदे यांनी चालू केली. फॅक्टरीचं काम अंतिम टप्प्यात आहे, एक महिना दोन महिन्यामध्ये फॅक्टरी सुरू होईल. आम्हाला दोन ते तीन महिन्यानंतरनं बऱ्याच बऱ्याच तरुणांची नो नोकर भरती त्या ठिकाणी करावी लागणार आहे. अशा पद्धतीचं काम म्हणजे मुळापासून काम करायचं हे आमच्या नेत्यांकडनं आम्ही शिकलो, असा विषय आहे.
ओके. आता एकूणच जर या मतदारसंघाची तुमच्या जर गटाची विभागणी बघितली, काही सातारा तालुक्यात येतो, काही कोरेगाव तालुका, मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही नेमकं आता मग खरं वास्तविक बघितलं तर एकीकडं भाजप, एकीकडं शिं शिंदे गट, मग तुम्हाला नेमकी कुठल्या गटातनं उमेदवारी समजायचं?
म्हणजे मुळात मी जसं सुरुवातीला सांगितलं की माझं ब्रीदवाक्य काय आहे की जनतेचा विकास झाला पाहिजे.
ओके.
लक्षात घ्या, जनता हेच माझं दैवत आहे. त्यांच्या वैयक्तिक अडीअडचणीला आपण तिथं धावून गेलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं पक्षीय लेवलला काम करत असताना म्हणजे आज तुम्ही जर बघितलं तर केंद्रामध्ये भाजपचं सरकार अगदी स्ट्रॉंगपणे काम करत आहे. म्हणजे मोदी साहेबांचे विचार असतील, देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार असतील, हे खरोखर खऱ्या अर्थानं त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपले हे भूमिपुत्र आहेत. म्हणजे हे सगळं हे सरकारमध्ये काम करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने विचारपूर्वक या ठिकाणी काम करत आहेत. आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे काम करतायत, छत्रपती udayanraje काम करतात, लक्षात घ्या.
बरोबर.
आणि माझी उमेदवारी ह्या दोघांना धरूनच आहे. खरं म्हणजे तसं सांगायचं जर म्हटलं तर माझे वडील हे रिक्षा ड्रायव्हर होते आणि माझ्या वडिलांचे आणि दादा महाराजांचे फार जवळचे संबंध होते.
बरोबर.
आमच्या कुटुंबाचा तो ओढा पहिल्यापासून छत्रपती घराण्याकडं आणि दादा महाराजांनंतरनं आमच्या मा मला ॲटोमॅटिक उदयनराजेंचा ओढा निर्माण झाला. माझ्या आयुष्यात मी नेता कधी बदललेला नाही, लक्षात ठेवा.
ओके.
सन्माननीय किशोरभाऊ तपासे हे चळवळीतले माझे नेते, माझे मामा होते. म्हणजे खरं बाळकडू जे आलं मला राजकारणातलं तर खरं किशोरभाऊ तपासेंकडं आलं.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट सांगायची जर म्हटलं तर उदयनराजेंबद्दलचा जो असलेला ओढा आहे तो मला नेहमी कायमस्वरूपी त्यांच्याबद्दल आदर. मी माझ्या आयुष्यात मी नेता कधी बदललेला नाही, पहिली गोष्ट.
ओके.
म्हणजे जसं मला कळतंय तसं किशोरभाऊ नंतरनं फक्त छत्रपती उदयनराजे भोसले, किशोरभाऊ हे रिलेटिव्ह होते पण उदयनराजे भोसले हे माझा नेता आहे. माझ्या आयुष्यात मी नेता कधी बदललेला नाही.
ओके.
दुसरे दुसरी गोष्ट सांगायचं जर म्हटलं तर या ठिकाणी महेशदादा शिंदे, महेशदादा हे फार जवळचे माझे मित्र झाले. म्हणजे जसं की आम्ही मी चळवळीत काम करत होतो, ते जिल्हा परिषदेला दोन हजार सातला होते आणि चळवळीत मी काम करत असताना माझ्याबद्दलच्या ज्या बातम्या छापून यायच्या, माझ्याबद्दल जे इलेक्ट्रोमीडियांना वगैरे काय जे जायचं ते मटेरियल सगळं ते नेहमी पाहत असायचे. आणि दोन हजार दहा अकरा साली आम्ही एका ठिकाणी एका कार्यक्रमात एकत्र होतो, दोघंही आम्ही मान्यवर एकत्र एका कार्यक्रमात होतो, तिथं आमची ओळख झाली आणि ती एवढी घट्ट मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर कालांतरानं नंतर नंतर या ठिकाणी राजकारणात त्याची हे झाली, सुरुवात झाली. आणि ज्यावेळेस मी मतदारसंघामध्ये फिरत होतो त्यावेळेस लोकं मला म्हणायचे, अरे वेडा झाला का तू, हे शशिकांत शिंदे केवढा मोठा पहाड आहे आणि त्याच्यासमोर हा तुझा मित्र कुठं टिकणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही कामाला ज्यावेळेस सुरुवात केली होती, पण एक प्रचंड विश्वास आणि प्रचंड आत्मविश्वास आणि ध्येयानं असं झपाटलेलं नेतृत्व माझ्याबरोबर होतं.
बरोबर.
मला काय फिकीर नव्हती, मला फक्त माहीत होतं की माझा नेता, माझा मित्र आणि हा आमदार शंभर टक्के होणारच, आणि त्या ह्यानं मी आम्ही काम करत होतो. आणि खऱ्या अर्थानं महेशराव, सुरुवातीला एवढं मोठं डोंगर, एवढा मोठा पहाड आणि हे एवढी मोठी ताकद आणि मंत्री असलेलं नेतृत्व आणि हे आम्ही पाडलं बरं का. आम्ही आम्ही चिल्लर होतो, फार चिल्लर होतो, क्षुल्लक होतो, आम्ही पाडलं त्यांना. आणि त्याच्यानंतर ना या ठिकाणी महेशदादा शिंदे आमदार झाल्यानंतरपासून आम्ही जे काम करतोय ते आजपर्यंत काम करतोय. आणि खऱ्या अर्थानं दुसरा मुद्दा तुम्हाला सांगायचं म्हटलं की सुरुवातीलाच तुम्ही बोलला की भूमिपुत्र भूमिपुत्र, आता भूमिपुत्राची व्याख्या काय हो मला तुम्ही सांगा. आज खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर छत्रपती घराणं आणि छत्रपती घराण्याचा तो वावर होता, परिसर होता, हा संगम माहुलीपर्यंत तुम्हाला माहिती आहे पूर्वी हे सगळं अभयारण्य खाली होतं.
शाहू महाराज ज्यावेळेस वनवासवाडीमध्ये आले वास्तव्यास, त्यावेळेस ते अज्ञातवासात आले होते. म्हणजे हा सगळा हा परिसर हा राजवाड्याचा परिसर होता, हा साताऱ्याचा परिसर होता. आणि तिथून खाली येत असताना मल्हारपेठमध्ये लागते पोलीस स्टेशनच्या अलीकडं, मग तिथला माझा जन्म आहे. लक्षात घ्या, तुमच्या भूमिपुत्राला इतिहास असावा लागतो, भूमिपुत्र तुमचा त्या मातीतला असावा लागतो.
बरोबर.
तुम्ही पिंगळीवरनं येऊन आम्हाला सांगायचं नाही भूमिपुत्र कोण आहे, लक्षात घ्या.
बर.
तुमच्या लक्षात आलं का? तुम तुम्ही येतोय दहावीस वर्षापूर्वी वास्तव्यास आला, इथं प्लॉट घेतला, इथं बंगला घेतला म्हणून तुम्ही भूमिपुत्र झाला का? आम्ही आमचे सुद्धा प्लॉट आहेत ना तिथं, आमचं सुद्धा घर आहे, आमचं सुद्धा फ्लॅट आहे. आम्ही आम्ही खरे इथले मूळचे भूमिपुत्र आम्ही आहोत, लक्षात घ्या. तुम्ही बाहेरून आम्हाला सांगायचं नाही आम्ही भूमिपुत्र ना आम्ही भूमिपुत्र. भूमिपुत्राची व्याख्या नीट तपासून पहा, मग भूमिपुत्र म्हणा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना काय लागते हो, एक आश्वासक चेहरा लागतो जो की सतत जनतेच्या सेवेत असेल, तसा आश्वासक चेहरा लागतो. लोकांना गुन्हेगार चालत नाही, लोकांना जातीच्या नावानं ब्लॅकमेल केलेला चालत नाही, लोकांना पैशाची मस्ती असलेला माणूस चालत नाही आणि लोकांवर खोटे गुन्हे दाखल करणारा माणूस असलेला लोकांना उमेदवार चालत नाही. लक्षात ठेवा. आज मी काय आहे, जसं मी सुरुवातीला सांगितले, एकतर मी प्रतिक्रिया मीडियाला देतच नाही, पहिली गोष्ट लक्षात घ्या. आता काय सुद्धा तुम्ही तुम्ही आला, खरं खरंच मला महेशराव म्हणजे तुम्हाला नाही म्हणताच आलं नाही, म्हणून या ठिकाणी आज <laughs> हा मुलाखतीचा कार्यक्रम पार पडतोय.
ओके. पण भाऊ, एकंदरीत आता जर मतदारसंघाची परिस्थिती बघितली, मेडिकल कॉलेजचा परिसर आहे, नव्यानं त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होते, नवीन एरिया, पण हे सगळं होत असताना तुमच्या डोक्यात काय आहे की अजून काय वेगळं करणं, त्या भागाचा विकास कशा पद्धतीने केला पाहिजे?
कसं आहे माहिती आहे का, जसं मी सुरुवातीला सांगितलं की आता मेडिकल कॉलेजचा परिसर आहे, मेडिकल कॉलेजच्या परिसरामध्ये बॅकसाईडला एक प्रचंड मोठी प्रतापसिंह नगर नावाची एक झोपडपट्टी आहे आणि तीसुद्धा माझ्याच मतदारसंघामध्ये येते. आता बऱ्यापैकी म्हणजे सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून प्रतापसिंह नगरचे रस्ते सगळे कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला तिथं गेल्यानंतर अशी अनुभूती येईल की पाहिलं ही झोपडपट्टी होती पूर्वी, म्हणजे आता ते तो परिसर पूर्णपणे बदललेला आहे, म्हणजे एवढे मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झाले ना. आता दुसरं त्यातलं विजन असं आहे की प्रतापसिंह नगरमधले बऱ्यापैकी जे काय बेरोजगार आहेत, कुठंतरी भंगार गोळा करायला जात असतील माझ्या माता भगिनी, त्यांच्या हाताला काय रोजगार नसेल म्हणून कुठंतरी काहीतरी वेगवेगळे धंदे व्यवसाय करत असतील, तर तिथं काम करत असताना सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रतापसिंह नगर झोपडपट्टीमधील माझ्या बांधवांना त्यांच्या हाताला, प्रत्येकाच्या हाताला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, याच्यासाठी सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे आणि आम्ही काम करणार आहोत.
एकूणच जर आता बघितलं की इच्छुकांची भाऊगर्दी दिसते, पण त्या गर्दीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने उतरणार?
नाही, माझं कामच बोलतंय, लक्षात ठेवा.
बर
आणि मी उतरणार म्हणजे मी सत्य घेऊन उतरणार, माझ्याकडे खोटा चेहरा नाही. बरं, लोकांनी मला बघितले, लहानाचा मोठा होताना बघितलं आहे.
बर
म्हणजे चळवळीत काम करणारे आजही आपण नेते बघतो, त्यांचे वेगवेगळे पैलू आपण बघतो, पण खऱ्या अर्थानं मी चळवळीत काम करूनसुद्धा मी माझं अस्तित्व, माझ्या कामाचा धडाका आणि एक प्रामाणिकपणा मी जो जपलेला आहे तो आजही माझ्याबरोबर आहे. म्हणून सन्माननीय आमदार महेशदादा शिंदेसारखे मित्र असतील, खासदार छत्रपती उदयनराजे भोसलेसारखे माझे नेते असतील, आमच्या आयुष्यात आम्ही नेताच बदलला नाही. आमची तिसरी पिढी आहे, आमची तिसरी पिढी आता म्हणजे आमचा चिरंजीवसुद्धा उदयनराजेंचा फॅन आहे, असं आहे.
ओके.
म्हणजे जो काय वारसा आम्ही घेऊन आलेला तो प्रामाणिकपणाचा वारसा आहे, तो प्रामाणिकपणे जपण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. म्हणूनच लोकांना काय, लोकांना प्रामाणिक चेहरा आवडतो, लक्षात घ्या, काम करणारी माणसं आवडतात.
पण मध्यंतरीच्या काळामध्ये एक राजकीय चर्चा होती की तुमचा जो प्रतिस्पर्धी उमेदवार आहे तो महेश शिंदेंना भेटला आहे, त्यांच्या गटात येणार आहे, त्यांनी इच्छा दर्शवलेली की त्यांच्याकडून उभं राहणार आहे. मग ह्या गोष्टींचा कसा ताळमेळ असणार आहे?
ह्याला राजकारण म्हणतात.
ओके.
म्हणजे जसं तुम्ही सांगितलं, तुम्ही दोन वेळा आमच्या खासदारांना पाडायसाठी पैसे वाटताय, बघा, विरोधात प्रचार करत फिरताय.
ओके.
तुम्ही दोन वेळा आमच्या नेत्याला पाडायचा म्हणजे महेशदादांना पाडण्यासाठी पैसे खर्च करताय, त्यांच्या विरोधात प्रचार करताय, आणि तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर आमच्याकडे यायचं नाटक करायचं. बरं, आम्ही समाजकारण जर करत असलो तर थोडंफार राजकारण करावं लागतं महेशदादा.
ओके.
म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण ठेवावं लागतं. त्या वीस टक्क्यामध्ये आम्हाला त्यांचा प्रवेश ठीक आहे, ते म्हणले आम आमच्यावर लागलेलं लांछन, थोडं आता ही बोलण्यासारखी गोष्ट नाही, पण आता कसं बोलावं लागतंय. कसं आहे, त्यांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी ते आपल्याकडे आले, आमच्याकडे आले होते.
ओके.
म्हणजे सभागृहामध्ये सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी एक लक्षवेधी मांडली होती आणि त्या लक्षवेधीमध्ये अनेक तक्रारी त्यांच्यावर झाल्या होत्या.
ओके.
आणि त्या तक्रारीनंतर त्यांच्यावर तक्रार झाल्यानंतरनं त्या त्यांना त्या ठिकाणी म्हणजे एक मोठ्या प्रमाणात झटका बसला की अरे असंही होऊ शकतं का आता, म्हणजे कुठं ते असतील आता मी काय त्याच्यात जास्त खोला जात नाही, पण त्यांच्यावर झालेल्या तक्रारी कुठंतरी मागं घ्याव्या, आम्ही तुमच्याकडे येतो, आम्हाला माफ करा, आमचं चुकलं असेल, आम्ही परत आमच्याकडनं अशी चूक होणार नाही, म्हणून ते आमच्याकडे आले होते.
ओके. Okay.
<clears throat> आणि आम्हाला थोडं वीस टक्क्यातलं राजकारण म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी आमचा उपसरपंच करायचा होता. जर पार्टीमध्ये जर आम्हाला काम करायचं असेल आणि आमचा माणूस इकडे सत्तेमध्ये बसवायचा असेल तर आम्हाला थोड्याफार गोष्टींमध्ये त्यांना त्या ठिकाणी ॲडजस्ट करावं लागलं.
Okay.
तसं आम्ही त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी ॲडजस्ट केलं होतं. याचा अर्थ त्यांचा प्रवेश झाला असं नाही.
ओके.
ज्यावेळेस ती मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये हा एकच विषय होता की आम्हाला आमचा उपसरपंच करायचा. त्यांचा प्रवेश कुठल्याही प्रकारचा झाला नाही. ते फक्त त्यांनी दिशाभूल केली.
ओके.
काय करायचं, आमच्याकडे यायचं, आमच्याच कार्यकर्त्यांना सांगायचं आता तुमच्याकडे प्रवेश झाला आहे आणि आता तुमच्याकडनं मला उमेदवारी द्या. अरे मग तू आमच्या विरोधात पैसे वाटत होतास, ते कुठे गेलं? आम्ही ते विसरणार आहे, आमचे कार्यकर्ते विसरणार आहेत.
बरोबर.
असं म्हणजे आयती पार्टी विरोधात, त्याच्या विरोधात निवडून आलेली आयती पार्टी पैशानं डालायची आणि ती पार्टी घेऊन साहेबांसमोर जायचं ना आम्हाला उमेदवारी द्या म्हणायचं. तर हा त्यांचा खोटा डाव होता. तो खोटा डाव हा जनतेनं पण ओळखला आणि पार्टीनं पण ओळखलाय आणि आम्ही त्या गोष्टीला बी घालत नाही.
पण एकंदरीत जर बघितलं तर आता एक परिस्थिती अशी आहे, सातारा पालिका असेल किंवा जिल्हा परिषद ह्यातले काही नेते असे आहेत किंवा काही इच्छुक उमेदवार असे आहेत की ते ऑलरेडी ठेकेदार आहेत, मात्र त्यांना नक्की ठेक्यांसाठी जिल्हा परिषदेमध्ये यायचं आहे की खरंच लोकांची सेवा करायची, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, सातारा पालिकेमधलं मला माहीत नाही, पण आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये तर तीच परिस्थिती आहे.
हां.
म्हणजे आजपर्यंत जेवढेही कॉन्ट्रॅक्ट आले, मग दोस्ताला द्यायचं नाही, हां दोस्ताला खाऊ पिऊ घालायचं, ए चल हे घे पैसे घे, हां चल तुला आज फिरायला घेऊन जातो, पण त्याला काम द्यायचं नाही, काम द्यायचं नाही, काम आपणच करायचं.
ओके.
आणि ह्या कामासाठी पैसा आला कुठनं महेशराव?
हम्म, हम्म.
ज्या माणसाला गेल्या दहा वर्षापूर्वी पहिल्यांदा मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेस माझ्याकडचा पहिला फंड मी दिला, त्यावेळेस तो त्या फंडातलं ते काम करायला त्याला व्याजानं पैसे आणावे लागले.
बरोबर.
बघा, मी फार आधीचा इतिहास सांगत नाही, मी दहा बारा वर्षापूर्वीचा इतिहास सांगतोय. ते पहिलं काम करायला त्याला व्याजानं पैसे घ्यावे लागले आणि आज त्याची परिस्थिती आता मी माझ्या मतदारसंघाला सांगण्यासारखी नाही आहे. त्याच्यापेक्षा किती तर पटीनं आता साहेब मोठे झालेले आहेत. आम्हाला लाज वाटते हो, आम्ही दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य झालो, आम्ही लोकांना अशी कामं वाटली आमच्या सगळ्या मित्रांना, बाबा ही घ्या तुम्ही करा तुम्ही करा, आम्ही अजून मोठं झालो नाही.
बरोबर.
म्हणजे आमच्याकडे मी आता तुम्ही पाठिंबा बघितली माझी इनोवा आता गेले तिला जवळजवळ मला वाटते नऊ वर्ष झाले हो, मी अजून इनोवा माझी बदलू शकलो नाही. हां, म्हणजे हे लक्षात ठेवा.
ओके.
त्यामुळं पैसा कुठनं आणि कसा आला हा सगळ्या जनतेला माहिती आहे.
ओके.
आणि मग मगाशी मी म्हटलं लक्षवेधी मांडली आणि ती लक्षवेधी मागे घेण्यासाठी आमच्याकडे यायचं नाटक केलं, तो त्याचाच एक भाग आहे.
नक्कीच भाऊंनी एकूणच त्या खेड गटातून ज्या ठिकाणावरून ते इच्छुक आहेत त्या गटांमध्ये कशा पद्धतीनं ते काम करणार हे त्यांनी सांगून दिलंय. बघूयात नेमकं आता लवकरच निवडणुका जाहीर होतील, नेमके काय लोकांचे प्रश्न कशा पद्धतीने हे उमेदवार मांडतील, नेमके निवडणुकीमध्ये त्यांचे काय मुद्दे असतील हे आगामी काळात पाहणारच आहोत.